विद्यालय तुळसणी या शाळेचे आज विद्यार्थी मेळावा आयोजित केलेला आहे, त्यामुळे आम्हाला खूपच आनंद होतोय. या कार्यक्रमाच्या अंतर्गत व्यासपीठावरील जी काही सर्व मंडळी आहेत ती सर्व मंडळी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण त्यांनीच ही संस्था स्थापन केलेली आहे. त्यांनी कोणताही मोबदला न घेता हे काम चालू ठेवलेलं आहे. आम्ही कर्मचारी आहोत, आम्ही काम केलं हे नक्कीच, परंतु आम्ही विद्यार्थ्यांना सांगायचे त्यावेळेला सुद्धा की आम्ही पगार घेतो आणि पगाराच्या पद्धतीने काम करायलाच पाहिजे. तर त्याच्यापेक्षाही जास्त बाहेर जाऊन, कारण दिवटे सर मुख्याध्यापक होते, त्यामुळे जादा तास वगैरे घेऊन सुद्धा आम्ही काम करायचं, तरीही समाधान त्यामध्ये असायचं, कारण आमच्या पाठी संस्था होती. आणि काळे सरांनी सर्व संस्था चालकांची वगैरे नावं सांगितली, तितका वेळ आता कमी आहे आपल्याला, तरी परंतु सन्माननीय जी व्यासपीठ आहे ते विना मोबदला काम करत असतं आणि त्यांच्या अंडर आम्ही सर्व स्टाफ मंडळी काम करत असतो. आता त्याचं एक प्रतीक म्हणूनच आज त्यांनीच केलेल्या कामाची पोचपावती म्हणून इतक्या मोठ्या प्रमाणात सर्व आमचे विद्यार्थी इथे जमा झालेले आहेत. सुरुवातीलाच शाळा घेतल्यामुळं मी आज शाळेत आलो असं मला वाटलं, आमची शाळा सुरू झाली असं वाटलं. विठ्ठल नामाची शाळा भरली, छान गाणं आहे ते. तशाच प्रकारे तुळसणीत आज शाळा भरली आणि दोनशे सतरा नंतर मला पहिल्यांदा परत एकदा वाटलं की मी शाळेमध्ये आहो. मी एकोणीसशे शहाऐंशीला या ठिकाणी रुजू झालो. त्यावेळेचे जे काही संस्थाचालक, आजचे संस्थाचालक पण त्यामध्ये आहेत, पण त्यांनी आम्हाला काम करू दिलं, त्यामुळे आम्ही चांगल्या प्रकारचं काम करू शकलो. आणि जे काही विद्यार्थी आमचे आहेत ते चांगल्या पदावरती गेले, आम्हाला आनंदच आहे. परंतु चांगला विद्यार्थी घडणं हे सुद्धा आम्हाला अभिप्रेत आहे. चांगला विद्यार्थी म्हणजे तो कोणतंही काम करू दे, काय हरकत नाही, सर्वांनाच काही उच्च पदे मिळतात असं नाही, परंतु तो ज्या क्षेत्रामध्ये काम करतोय त्या क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारचं काम, चांगल्या प्रकारच्या घरातल्या वाडवडिलांचा आदर हे त्यातलं महत्वाचं आहे. त्यामुळे हे पाहायला मिळालं की तो माणूस संस्कृत झाला, सुसंस्कृत झाला आपण म्हणतो. फक्त शिकला, जास्त शिकला म्हणजे तो संस्कृत सुसंस्कृत झाला असं नाही, तर तो कसा वागतो समाजामध्ये, काय समाजाचं काय देणं लागतो आपण, हे सुद्धा आपल्याला काही वेळा बघावं लागतं.
नाही, मला ही सगळी भाषणं घ्यायची आहेत. टोटल सर्व भाषणं घ्यायची आहेत. हां, मनीष मनोगत व्यक्त होय ना?
तर यामुळं सर्व जे काही विद्यार्थी आहेत इथं आम्ही आलो, आम्हाला आनंद वाटतोय, कारण इतक्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात विद्यार्थी एकत्र भेटणं आम्हाला शक्य नाही.
दोनला ना?
तर आमचा पण एकतीस वर्ष जवळजवळ या ठिकाणी आम्ही काम केलं, सर्वांच्या सहकार्याने काम केलं.
फक्त किती झाल्या?
आता यासाठी एकत्र ज्यावेळेला तुम्ही येता त्यावेळेला असं म्हणावं लागतं की united we stand and divided we fall.
कालचा पूर्ण दिवस पावसात गेला.
एकत्र जर आपण आलो तर आपण मोठ्या प्रकारची कामगिरी करू शकतो, चांगलं काम करू शकतो. हे आजपर्यंत तुळसणी हायस्कूलचे सर्व संचालक संचालक, सर्व आजपर्यंत झालेले अध्यक्ष, सचिव म्हणा, यांनी ते करून दाखवलेलं आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे इमारत कशी होती, आता किती चांगली झालेली आहे. याचं सर्व श्रेय विद्यार्थी आहेत सर्वांनाच जातं, दानशूर व्यक्तींना झालं. त्यातील आमचा थोडासा वाटा हा सुद्धा आम्हाला आनंद देऊन जातो. त्यामुळं इथं आल्यामुळे खूप आनंदित झालो, कारण सर्व विद्यार्थी एकत्र भेटले. काही काही ओळखत नाहीत तरी परंतु ते आम्हाला ओळखतात. पण विद्यार्थ्यात बदल झालाय, आमच्यात पण बदल झालाय, पण त्यांनी ओळखलं, त्यामुळे आम्हाला त्यांना भेटण्याची संधी मिळाली. परत एकदा आम्हाला इथं बोलण्याची संधी दिल्याबद्दल जे काय आयोजक आहेत, संस्थाचालक आहेत, त्यांचे मी आभार मानतो आणि सर्व विद्यार्थ्यांना परत एकदा शुभेच्छा देतो की इथून पुढेही अजून चांगल्या प्रकारचे काम करा, मोठे व्हा आणि सुसंस्कृत व्हा, एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुळसले हायस्कूलची अजूनही चांगली भरभराट हो आणि काही कार्यक्रम असला तर आम्हाला बोलवा, आम्ही येतो. परत एकदा सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद गराडे सर. गराडे सरांची एकच आठवण सांगेन, पटेकर सर.